दिवसा बंद घराची घरफोडी करून चोरी करणारी सराईत आंतरजिल्हा टोळी जेरबंद करून 17 गुन्हे उघडकीस आले आहेत. सुमारे 19 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने व गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल, मोबाईल असा सुमारे 15 लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. स्थानिक गुन्हे शाखा व Narayangav पोलीस स्टेशन पुणे ग्रामीणची कारवाई. दिवसा घरफोडी चोरीचे गुन्हे हे जास्तीत जास्त ग्रामीण भागात घडलेले असल्याने CCTV फुटेजचा अभाव आहे. तसेच घरात चोरी झाल्याने गुन्ह्याची नेमकी वेळ कोणती आहे याबाबत परिपूर्ण माहिती मिळणे अडचणीचे होत होते. माननीय पोलीस अधीक्षक साहेब पुणे ग्रामीण यांनी सदर गुन्ह्याची वेळ, गुन्ह्याच्या कार्यपद्धती याचा आढावा घेऊन योग्य ते मार्गदर्शन करून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना केल्या. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेची 4 तपास पथके तयार करण्यात आली होती. गुन्ह्याचा तपास करत असताना अंमलदार दीपक साबळे, संदीप वारे, अक्षय नवले यांनी पाटेमळा येथील घटनास्थळी भेट दिल्यानंतर स्थानिक इसमांकडील प्राप्त माहितीच्या आधारे घटनास्थळीपासून काही किलोमीटर अंतरावर संशयित दुचाकीवर 3-4 इसम हे पाटेमळा येथील घटनास्थळाकडून कल्याणनगर हायवे रोडकडे जाताना दिसले आहेत, अशी माहिती मिळाल्याने तपास पथकाने मोटारसायकलचा माग काढत सुमारे 120 किलोमीटरपर्यंत CCTV footage तपासणी करत नगर MIDCपर्यंत संशयित आरोपीचा माग काढला. उपलब्ध फुटेजच्या आधारे गोपनीय बातमीदाराकडून बातमी मिळवून गुन्ह्याच्या कामी आरोपी गणेश गोवर्धन काळे वय वर्ष 24, मिलिंद ईश्वर भोसले यांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी इतर 2 साथीदारांच्या मदतीने गुन्हा केला असून त्यापैकी एक अल्पवयीन असल्याचे सांगितले. ताब्यात घेतलेले आरोपी सराईत असल्याने त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी दिवसा घरफोडी चोरीचे Narayangav, मंचर, खेड, शिरूर, आळेफाटा, यवत, सुपा, उरळी कांचन, वडगाव निंबाळकर, बारामती शहर, वालचंदनगर, माळेगाव या ठिकाणी गुन्हे केल्याचे निष्पन्न झाले असून त्यांनी गुन्ह्यातील चोरी केलेले सोन्याचे दागिने तारण ठेवले असल्याचे सांगितले. सदर सोनार व्यवसायाकडून सुमारे 19 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने व गुन्हा करण्यासाठी वापरलेली मोटारसायकल, 4 मोबाईल असा सुमारे 15 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला असून एकूण 17 घरफोडी चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. आरोपी सध्या पोलीस रिमांडमध्ये असून पुढील तपास Narayangav पोलीस स्टेशन करत आहे.